परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा. पंढरपूरची वारी ही एक महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण धार्मिक आणि सांस्कृतिक संकल्पना आहे असं म्हणायला हरकत नाही. आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी म्हणून देखील ओळखली जाते. हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. हा दिवस आषाढ महिन्याचा शुक्ल पक्षातील एकादशीला येतो. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी योगनिद्रेत जातात अशी धार्मिक आख्यायिका आहे. म्हणूनच काय याला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटले जाते. या दिवसापासून अनेक धार्मिक कार्य आपल्या महाराष्ट्रात केली जातात. आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या पादुका पूजन करत पालखीच्या स्वरूपात विठ्ठल विठ्ठल नामाचा जप करत पारंपरिक अभंग आणि ओव्या म्हणत आपले वारकरी बंधू भगिनी पंढरपूरला जातात. या वारीला साधारणपणे 800 वर्षाचा इतिहास आहे असं म्हटलं जातं. विठू माऊली तू माऊली जगाची, विठ्ठल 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 या नावाचे नामस्मरण करत अभंग गात मृदुंग आणि टाळांचा गजर करत हाती भगवा झेंडा घेत या वारीमध्ये सहभागी झालेले माझे वारकरी बंधू भगिनी आध्यात्मिक भक्तीत मग्न होऊन पंढरपूरकडे रवाना होतात. खरं सांगू का, वारीमध्ये सहभागी झालेले वारकरी बंधू भगिनी अगदी तहान भूक हरपून केवळ आणि केवळ विठ्ठल नामाचा जप करत एवढे किलोमीटर अंतर पायी जातात. हा एक विठ्ठल भक्तीचा चमत्कारच म्हणावा लागेल. पंढरपूरची वारी ही महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण व धार्मिक वारी म्हटली जाते हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणाहून ही दिंडी निघते. साधारणपणे 21 दिवस चालणारी ही वारी साधारणपणे 200 ते 250 किलोमीटरचे अंतर कापून संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या पादुकांचे पूजन करून त्या पादुका पालखीत ठेवून पंढरपूर येथे घेऊन जातात. हाती भगवा झेंडा घेऊन हे वारकरी अगदी विठ्ठल नामाचा गजर करत महिला मंडळ आपल्या डोक्यावर तुळशी घेऊन पंढरपूरकडे रवाना होतात.
लहान मोठी मुलं, तरुण मंडळी एवढेच नाही तर वृद्ध स्त्रिया आणि पुरुष देखील मोठ्या भक्तिभावाने या वारीमध्ये सहभागी होतात. या वारीबद्दल मला तरी एक सांगावंसं वाटतं. कोणत्याही प्रकारचा गोंधळ नाही, धांगडधिंगा नाही. रस्त्यावरून जाताना कोणत्याही लोकांना कुठल्याही स्वरूपाचा त्रास देत नाहीत. विविध ठिकाणाहून येणारी ही दिंडी एकत्र येऊन भक्तांचा जनसागर केवळ आणि केवळ विठ्ठल नामाचा नामस्मरण करत भक्तांचा हा जनसागर प्रवाह पंढरपूरकडे वळतो. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरकडे निघणाऱ्या वारीचा सगळ्यात महत्त्वपूर्ण सांस्कृतिक सोहळा म्हणजे पंढरपूर वारीतील रिंगण. हो मित्रांनो, रिंगण म्हणजे वारकरी मित्रमंडळींनी म्हणजे वारकरी संप्रदायातील सगळ्या लोकांनी एकत्र येऊन काही विशिष्ट ठिकाण योजलेले असतात. त्या ठिकाणी ही मंडळी एकत्र येतात, गोलाकार पद्धतीने रिंगण करतात, एकमेकांचा हात एकमेकांच्या हातात देऊन त्या रिंगणमध्ये एकतेचं प्रदर्शन करतात. एकता आपल्या भक्तिभावाची, एकता आपल्या बंधुत्वाची, एकता आपल्या सांस्कृतिक सोहळ्याची. किती सुंदर नयनरम्य दृश्य आपल्याला या रिंगणामध्ये पाहायला मिळतात. आणि विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होऊन या रिंगणामध्ये सहभागी झालेली माझे बंधू, माझ्या भगिनी फुगड्या खेळतात, झिम्मा खेळतात, मृदुंग टाळ घोषात भक्तीच्या नावाने म्हणजे विठ्ठलाच्या भक्तीच्या नावाने भजन कीर्तन देखील करतात. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांच्या पालखीसोबत त्यांनी अश्वही या रिंगणात सोडण्याचा प्रकार ते करत असतात. रिंगण सोहळ्यामध्ये एक वेगळा उत्साह आणि चैतन्य या माझ्या वारकरी बंधू भगिनींमध्ये निर्माण होतो. मित्रांनो, आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणारी ही माझ्या वारकरी संप्रदायाची दिंडी किंवा वारी मध्ये सहभागी होणारे हे माझे वारकरी संप्रदायातील माझे मित्रमंडळी प्रत्यक्षात या दिंडीचा, प्रत्यक्षात या वारीचा नयनदीपक सोहळ्याचा आनंद लुटतात आणि नवजीवनात त्यांच्या संजीवनी प्राप्त होते असं म्हणायला हरकत नाही. खऱ्या अर्थाने नवचैतन्याचा आनंद लुटून हे लोक त्याच्यामध्ये सहभागी होतात. कुठल्याही स्वरूपाची म्हणजे त्यांना शारीरिक कष्ट, कुठल्याही स्वरूपाचे त्यांना मानसिक त्रास मात्र जाणवत नाही. त्यामागचं कारण एकच आहे, ते म्हणजे विठ्ठलाची भक्ती. मित्रांनो, यूट्यूबच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून मला ज्या काही चित्रफितीज म्हणजे फोटोज उपलब्ध झाले त्या फोटोच्या साहाय्याने ह्या आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारीचं चित्र मी आपल्यासमोर निर्माण केलं, रंगवलं आणि आपल्यासमोर ह्या वारीची काही माहिती सादर केली. आशा आहे ही सर्व माहिती आपल्या सगळ्यांना आवडली असेल. आपण हा माझा व्हिडिओ वारकरी संप्रदायातील माझ्या बंधू भगिनींनाच नव्हे तर महाराष्ट्रातील विठ्ठलाच्या सगळ्या भक्तांपर्यंत पोहोचवाल आणि मला माझ्या ह्या व्हिडिओच्या संदर्भात चांगल्या चांगल्या कमेंट्स कराल. कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली चित्रफीत आणि कशी वाटली माझ्या वारकरी संप्रदायाची भक्ती, हे मला तुम्ही कमेंट्स करून नक्कीच सांगाल. तर परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की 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 शेअर करा. धन्यवाद. परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.